नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज शुक्रवार दिनांक २ ऑगस्ट 2024. शेतकरी मित्रांनो, आज देवळा बाजार समिती 250 ते 260 वाणी इतकी आवक होती. तर कांद्याला बाजारभाव काय होते ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा.
75, 85,
75, 2800.
2850, 28 55, 2860, 2, 28 65,
55. 75.
28 75,
80.
28 80,
अरे पुरे करा, कोणाची बी करा.
28 85, 85 1, 85 2, 2885 रुपया 3.
काय भाव गेला हो माल? 2730. कुठला माल आहे? रामेश्वर. काय भाव गेला काका?
2705.
2705. कुठला माल आहे? गुंजावाडी. बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला? 2680. कुठला माल आहे? देवळ्याचाच आहे. बघू शकता ॲव्हरेज गोल्ट आहे, 2680 रुपये गेला आहे. काय भाव गेला भाऊ? 2415. बघू शकता ॲव्हरेज गोल्ट आहे, 2415 रुपये गेला आहे. क्वालिटी पाहू शकता. काय भाव गेला आहे दादा? हो, काय भाव गेला? 2655.
25, 25, 1, 25, 2, 2730, 2755, 2760, 28 रुपये, 28 5, 28 10, 28 15, 28 20, 25, 28 30, 35, 40, 28 45, 28 50, 28 55, 28 60, 65, 65 1, 65 2, 28 65.
25,
काय भाव गेला हो? 2690. कुठला माल आहे? कुठला? बावडं. बघू शकता सुपर क्वालिटीचा माल आहे, 2690 रुपये गेला आहे.
अगोदर कसं काय?
काय भाव गेले हो खात?
1655.
1655. हा ना.
काय बघूया बाबा, काय बघूया? 2645. बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे. 2645 रुपये गेला आहे. काय भाव गेला आहे?
2730.
2730. कुठला माल आहे? लोणेर.
आई कुठे लागणार?
काय भाव गेला बाबा? बाबा, काय भाव गेला?
2670.
2670. कुठला माल आहे? गोल्टा आहे. 2670 रुपये गेला आहे. काय भाव गेला हो?
2750.
2750. कुठला माल आहे? लोणेर. काय भाव गेला?
2710.
2710. 2710 रुपये गेला आहे. काय भाव गेला? काय भाव गेलाय?
2650.
2650.
2750.
2750. 2750 रुपये गेला आहे. सुपर क्वालिटीचा माल आहे.
काम चालू धनके
काय भाव गेला? 2750.
मनासारखं काय म्हणा, अर्धा हात बुवा आपण बरं. 50 रे. नाही ना.
काय भाव गेला? 2670. काय भाव गेलाय हो? काय भाव गेलाय? 2725 का? कुठला माल आहे?
2785, खामखेडा.
खामखेडा. काय भाव गेला बा?
27.
2730. कुठला माल आहे?
इकलला जायचे, इकलला जायचे, इकललं.
जाऊ दे. बगडू. काय भाव गेला हे? का हो? 2830. 2730. बरं. हां, काय भाव गेला हे? 2850. कुठला माल आहे? बगडूचाच आहे. 2850 रुपये गेला आहे. बघू शकता, सुपर क्वालिटीचा माल आहे. साईज बी मस्त आहे, कलर वगैरे चमक आहे मालाला. काय भाव गेला बाबा? 2680. कुठला आहे माल? बगडू. बघू शकता, ॲव्हरेज गोल्ट आहे. 2680 रुपये गेला आहे. काय भाव गेली हो गोल्टी?
2780.
2780. बघू शकता, गोल्टी आहे सुपर. 2780 रुपये गेली आहे.
काय भाव गेलाय? 2600, 2665. बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे. 2665 रुपये गेला आहे. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलाय? 2770. बघू शकता, गोल्टी आहे. 2770 रुपये गेली आहे. काय भाव गेलाय हो? 2690, 2690 रुपये गेला आहे. काय भाव गेला हो?
26.
2670. कुठला माल आहे?
सरस्वती वाडी.
सरस्वतीवाडी. काय भाव गेला या? काय भाव गेलाय? 2620. बघू शकता, गोल्टा आहे. 2620 रुपये गेला आहे. काय भाव गेलो?
2850.
2850. कुठला माल आहे?
मटाणा.
मटाण्याचा आहे.
2850.
बियाणं कोणतं आहे? घरगुतीच आहे का? बघू शकता, एकदम सुपर क्वालिटीचा माल आहे. 2850 रुपये गेला आहे.